काय ग, कुठे गेली होती?
केळी आणायला.
गावामध्ये?
हा.
मला तर सांगायचं.
अहो, माऊलीला खायची होती, मला उपवास होता.
माऊली तर गार झोपलाय, कावाचा उठला सुद्धा नाही अजून.
उठलेच नाही का अजून?
नाही नाही, काय इथं झोपलाय हे बाय.
लई पाय पाय गेली मी, लई दमली हो.
दमली?
हा, पाय पाय सवय नाही राहिली.
ते इनो आणायचे होते तुला, इनो सांगितले असते.
तुम्ही सांगायचं ना मग. बरं जाऊ, संध्याकाळी दूध आणायला घेऊन ये एक पॅकेट. तुम्हाला केळी खायची का हो?
नाही नाही, मला केळी नाही आवडत.
मग काय आवडतं?
सफरचंद आणले असते. काय ग?
काय ग?
काय नाही, खेळत होते बाहेर.
बाहेर?
हा.
ते काय आणले?
लिंबू आणला.
लिंबू?
हा.
काय आला?
पुढे
आणला, मला लिंबू सरबत प्यायचं होता.
सरबत प्यायला?
हा.
सरबत.
मग असं पुढेच बांधून आणला?
हा.
पाव कसा आहे? खोल बरं. पुढेच का आणलं यांनी?
आता काय माहित.
अरे बाई, हे काय आणलं?
काय ग बाई?
उचल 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 उचल, अरे उचल काय?
काय आणलंय तू, खरं सांग.
पिंकी, उचल पाहिला तो.
तीन रस्त्यामध्ये होता तो, मधल्या मध्ये होता, मी आणलं उचलून.
तीन रस्त्यावर लिंबू होता असं?
हा.
या पोरीला अक्कलच नाही, काही उचलून घेऊन येते रस्त्यावरच. अगं बाई, काही फेकेल राहतो, भूत पलीत काही बी उतरावून उतारा फेकेल राहतो.
उचल ते, उचल.
उचल ते पहिलं.
माऊली कुठे?
माऊली झोपला.
झोपला?
हा.
तसं बी आमच्या दोघांना आवडतो ना लिंबू सरबत.
सरबत.
हा.
लिंबू सरबत आवडतो तुम्हाला, मला माहिती आहे, पण हा लिंबू तू वाटावरचा घेऊन आली.
काय होते त्याला तू?
अगं बाई, तुला नाही कळायचं, तू लहान आहेस पिंकी. तो लिंबू पहिला बाहेर फेकून दे. उतारा फुताराचे काही भूत पलीत काही राहत आहे वय, तू घरातच कस काय आणला उमराच्या आत?
हे जाऊ दे ना, तिला प्यायचं असं.
नाही हो बाई, काय झालं मग तिला?
तर काही होत नाही ग, तू काही बोलत राहते येड्यावानी.
नको बाई, तू माझं कोण बाई, तुला मला तर लई भीती वाटत.
तुला प्यायचं आहे का सरबत?
हा.
हे अहो काला.
अगं जाऊ दे, काय होत नाही ग, चल लिंबू धुवून घे आधी.
ही पिंकी ना अजिबात ऐकत नाही बाई. थांब पिंकी, तूच का पण तूच पे बाई, ना पोराला नको देऊ माऊलीला.
माऊलीला नाही देत, तीच पिल.
थांब, मी तुला चाकू आणते.
मी बी पितो.
नको पिऊ. अहो त्या पिंकीच्या काय मागे लागत आहे तुम्ही तिला?
अगं काय होतंय, मी सरबत पिणार.
पिंकी धर, तुझ्याच हाताने धुतो लिंबू.
हा.
नाही काही घेऊन येते ही पण.
काही पण तू विचार करीत राहते.
काही पण तुम्हाला भेटला का मग तुम्हाला समजल काही पण.
काय बितणार रे? हा.
आता मी काय सांगू काय भेटणार तुम्हाला कळेल.
चांगलं तू ग बाई, तू आते ना, काही विचार करीत राहते येड्यावानी. चांगला तू.
काही उचलून घेऊन या.
तू चाकू दे, चाकू दे पहिले.
बाई काय लोक ऐकतच नाही एक शब्द. धरा कापा.
धर बाई, इथं इथं काप.
माणूस सांगते ऐकतच नाही.
अगं बाई, तू बडबड बंद कर आता, तो पाया पडू का? काप.
पिंकी पिंकी हळू.
तू जाय त्या माऊलीजवळ बस, जाय.
काप नीट, हाताला लागन बरं का बाई, नीट काप, हळूहळू काप, एकदम जोरात नको.
मामा झालं.
झालं का? चल घरामध्ये. दारही सारखं आपटो राहिले. काय ग?
बांगड्याचा खळखळ आवाज येऊ राहिले तिच्या रूम मध्ये.
कुठं? कोणत्या?
माऊली
ओ बाबू, काय रे?
मग गप्पार सुद्धा घाबरलं माहिती का?
कुठून आवाज आला?
हा?
कुठून?
माऊलीच्या रूम मध्ये येऊन बसली तिकडं.
हा का?
हा
माऊली पण किती घाबरला.
हा ना.
हे आला आला आला, हे इकडून आवाज आला. थांब 2 मिनिटं.
तिकडून, ओ तिकडून त्या खोलीत आवाज येऊ राहिला. इकडे, इकडे.
कुठं? कुठे? इथं कोण आहे?
या खोलीत येतो तू जाऊन पाह.
हे जाऊन पाय ग पुढं कोणी आहे का, त्याला दर व्यवस्थित तिकडे घेऊन जाय नाही तर.
और का माझं किती घाबरली. हा ना.
काय ग,
तिथं पाहणं कोणतरीच आहे.
कोण आहे? हे बाबू, हे शीतल, इकडे इकडे.
काय
हे हो, तिथं पाहिलं पाहिलं का काय?
मामा वाचवा ना.
इकडे बाई, इकडे बाई.
तुला म्हणलं होतं ना रिकामे काय घेऊन येते.
बाबू, हे हडळ कस काय आली
ऐकत नाही ना मर. तुम्हाला समजले होते ना काकू काही बी.
इकडे? ना ती इकडे जेव राहिली ती बाय.
वा.
हे बाय, इकडे जेव राहिली ती. ऐ निघ, निघती का बाबू?
हो इकडे या, इकडे इकडे.
लय बेकार पाहू राहिली.
आता मी बाला बोलून घेतली काय त्यांची.
हा ना बाबू.
तिला खरंच काही काम नाही. ती पोर कुठे आहे?
पिंकी, तिच्याशी काय करायचं तुला?
हा त्या पोरीने मला इकडे आणलं.
हो बाबू,
हा मला नाही माहिती म्हणा,
कुठे ती पिंकी?
आपल्याला कुठं माहिती म्हणजे काय.
इकडे लप, ती बाहेर आली. इकडे लप तू पहिले ते माऊलीला पकड बर का. कुठे ती कशी पाहू राहिली पाय बाबू. हे पाय, लय चिडली ती. हे यार, तिकडं चालली ती. ती बाय, ती बाय, ती ती त्या गाडीकडे काय गेली?
तुकडं चालली अशी.
यार, ती पिंकीला धरलं काय? ए शीतल, पिंकीला धरलं. सोड तिला, ए सोड तिला, ए सोड, ए सोड.
नाही सोडणार.
ए तिला कुठे घेऊन चालली?
माझ्या संग घेऊन चालले तिला.
ए सोड तिला.
वाचवा ना तिला, वाचवा
ए अरे ती घेऊन चालली. ए तिला, ए बाबू, तू माग वय.
तिला, वाचवा ना तिला.
ए अरे ती गेली कुठं? हा, ए ती तिच्या पप्पाला सांगू चाल पटकन.
काय माहिती.
तिचा पप्पा वावरात, ती चाल पटकन. माऊलीला घरात ठेव.
मला तू घाल, मला तू घाल.
माऊली घरात थांब 2 मिनिटं, चाल पटकन तिच्या पप्पाला सांगून येऊ.